चाय पिऊन घेऊया आणि मग माझा आवरायला जातो. चाय पिऊन झाल्यावर एक 5-10 मिनिटातच मी जाईन आता आवरायला. आणि ते पोह्यांची तयारी चालू आहे. तर एक 5-10 मिनिटातच निघून जाईन मी आवरायला माझं. सोनल गेली पहिले, सोनल झाल्यानंतर मग मी जाईल. चला भेटूया थोड्या वेळानंतर नाश्ता करताना. Good morning guys. तर मी सकाळी 7:30 वाजताच उठलेलो आहे आणि वॉक वगैरे करून आल्यानंतर तुम्हाला ब्लॉग दाखवतो आहे. आताच ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की ब्लॉग मगाशी स्टार्ट नाही केला, कारण मी बाहेर वॉक करून आलो, मग नंतर स्टार्ट करू असं ठरवलं. आणि सोनल गेली तिच्या आवरायला, कारण की तिला ऑफिसला जायला उशीर होतो मग, कारण की हर रोज ती उशिराच निघते. आणि इथे बघा मम्मी इथे पोह्यांची तयारी करते आणि इकडे चाय होते आणि इथे भेंड्याची भाजी चालू आहे आणि मसाला भेंडी टाईप आहे. काय आलं, बटन कडक झालंय. आणि इथे चाय बनते. चाय पिऊन घेऊया आणि मग माझा आवरायला जातो. चाय पिऊन झाल्यावर एक 5-10 मिनिटातच मी जाईन आता आवरायला. आणि ते पोह्यांची तयारी चालू आहे. तर एक 5-10 मिनिटातच निघून जाईन मी आवरायला माझं. सोनल गेली पहिले, सोनल झाल्यानंतर मग मी जाईल. चला भेटूया थोड्या वेळानंतर नाश्ता करताना.
तर मी संध्याकाळी गेलो होतो सोनलच्या सरांच्या 25 बर्थडे होता, ॲनिव्हर्सरी होती त्यासाठी. तर तिथे बघा सोनल मस्त पाणीपुरी चावून खाते. इथे फंक्शन चालू होतं नॉर्मली आणि गेम्स होते, सगळ्यांना गेम्स खेळायला लावत होते आणि DJ वगैरे होता. त्यामुळे मी आवाज इथे म्यूट केला आहे, कारण की आवाज खूप जास्त होता आणि कॉपीराईट येईल म्हणून मी सगळं म्यूट केलेलं आहे. इथे गेम्स होते आणि म्हणजे जे सर आणि मॅडम्स होत्या त्यांच्याबरोबर गेम्स खेळत होते सगळे. एक वेगवेगळे गेम्स होते. मी जास्त त्यात इन्व्हॉल्व नाही झालो. सोनल होती तिथे, सोनल एन्जॉय करत होती. मी तर असंच म्हणजे मी इन्व्हायटेड होतो, पण मी जास्त हे नाही, मला कंटाळा येत होते सगळं एन्जॉय करायला. आणि कसं आहे, सोनलच्या ऑफिसमध्ये सर होते, त्यामुळे मी जास्त एन्जॉय नाही केला, ते मग सोनलच करत होती. तर गेम्स चांगले चांगले होते आणि मजा आली. बट गेम्समध्ये खूप लहानांसाठी पण गेम्स होते, मोठ्यांसाठी पण गेम्स होते आणि गेम्स खेळायला मजा आली, म्हणजे बघायला मजा आली. मी तर खेळलो नाही, पण बघायला खूप मजा आली गेम्समध्ये. इथे हे दोघांच्याही नावाचे लेटर्स बनवत आहेत दोघं पण, दोन ग्रुप्स होते त्याप्रमाणे. आणि आता इथे बघा, इथे डान्स कॉम्पिटिशन चालली होती, म्हणजे जो डान्स कॉपी करेल ग्रुप त्याप्रमाणे डान्स चालले होते. तर डान्स कॉपी करण्याच्या याच्यामध्ये कोण जिंकतं ह्याच्यावर हे होतं, प्राईस होतं. तर फंक्शन खूप उशीरपर्यंत होतं, मिनिमम 9:30 10 वाजता, 10 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो, 9:30पर्यंत आम्ही होतो तिथे. तर इथे आता परत त्यांची केक कटिंग आणि एंट्री होती. आणि हे बघू शकता, इथे एक एंट्री घेतलेली आहे आणि सगळे एन्जॉय करत होते पूर्णपणे मस्तपैकी. आणि इथे आता बघा, ज्यांचा बर्थडे होता त्यांची एंट्री घेतली होती मस्तपैकी, मस्तपणे एकदम स्मोक वगैरे सोडून एकदम मस्त एंट्री होती त्यांची घेतलेली. आणि एंट्रीमध्ये पण भरपूर मजा आली, पण आम्ही तिथे जास्त थांबलो नाही, कारण की ह्या ज्या ह्याचा होता स्मेल खूप येत होता तिकडे. आणि पण ओव्हरऑल मजा आली सगळं एन्जॉय करायला. तर खूप ॲनिव्हर्सरीची जोरदार फंक्शन ठेवलं होतं त्यांनी, त्यामुळे. तर इथे केक कटिंग व्हायच्या आधीचा हा पोर्शन होता. केक कटिंग व्हायच्या आधी सगळे फोटोज वगैरे चालू होते, सगळे व्हिडिओज काढत होते आणि खूप.
तर गाईस, घरी आलेलो आहे आता आणि बेडरूममध्ये आलो आहे. खूप झोप येते कारण की आम्ही मीरा रोडला गेलो होतो. मीरा रोडवरून मी गाडी चालवून इथपर्यंत आलो आहे, त्यामुळे मी खूप दमलो आहे आता. आणि सोनल पण होती बरोबर माझ्या. जाताना ती ऑफिसमधून डायरेक्ट गेली होती. तुम्ही इथपर्यंत फंक्शन तर बघितलं असेलच. मी फंक्शनची क्लिप टाकली आहे त्याच्या आधी, तर ती बघितली असेल तर तुम्हाला समजेलच. आणि मी आता घरी आलेलो आहे जस्ट एक 10:30 10:45 वाजता आलो आम्ही. 10:30 10:45 वाजता आलो ना आपण?
हो.
हां, तर 10:30 10:45 वाजता आलो आम्ही आणि आता जस्ट येऊन खाली जरा आराम करत होतो आणि आता वरती येऊन जरा आता झोपतो. उद्या सकाळी संडे आहे. झोप येते खूप. हे काय बघा, सोनलची पण हात तशीच आहे. दोघं पण आम्ही झोपतोय खूप आणि झोप खूप आहे आम्हा दोघांना. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा ब्लॉग थोडा छोटा होऊ शकतो, तर त्यासाठी सॉरी, बट प्रयत्न करीन मोठे ब्लॉग्स बनवायचे एक 7-8 मिनिटापर्यंतचे. आजचा थोडा मी कारण की तिकडे असल्यामुळे मी ब्लॉग शूट नाही केला आहे जास्त, त्यामुळे. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय.